ऐकावे तरी कोणाचे हा जुन्या बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील पाठ आज आपण बघणार आहोत तर सुरू करूयात एका गावात एक परीठ होता त्याचे नाव गंगाराम त्याला एक मुलगा होता त्याचे नाव महादेव हे बापले दोघे मिळून काम करत ओझी वाहण्यासाठी त्यांनी एक गाढव पाळले होते गाढवावर ओझी लादून ते कधी नदीवर जात तर कधी बाजारहाट करण्यासाठी तालुक्याच्या गावी जात एकदा काय झाले बाजारहाट करण्यासाठी ते निघाले तालुक्याला ओझी वाहून आणण्यासाठी त्यांनी गाढवालाही बरोबर घेतले जाताना काही ओझे नव्हते त्या दोघांबरोबर गाढव रिकामेत चाललेले होते त्यांना पाहून एक म्हणाला काय गंगाराम असे चालत काय निघालात कोणीतरी बसा की त्या गाढवावर त्या माणसाचे म्हणणे गंगारामला पटले तो आपल्या मुलाला म्हणाला महादू तू बैस गाढवावर महादू म्हणाला मी चालेन तुम्ही बसा यावर गंगाराम बोलला अरे तू लहान आहेस तू बैस मी चालेन वाटल्यास थोड्या वेळाने मी बसेन मग तू चाल वडलांचे ऐकून महादेव गारवावर बसला गंगाराम मागून चालत राहिला वाटेत एकजण महादेवाला म्हणाला काय रे पोरा तुला काय अक्कल आहे की नाही आपल्या बापाला चालवायला लावून तू आपला खुशाल बसला आहेस गाढवावर त्या माणसाचे हे बोल महादेवाच्या मनाला लागले गाढवावरून खाली उतरत तो वडिलांना म्हणाला बाबा तो माणूस बोलला तेच बरोबर आहे तुम्ही बसा मी चालतो मुलाने आग्रह केल्यावर गंगाराम गाढवावर बसला महादेव पायी निघाला एवढ्यात आणखीन कोणीतरी ओळखीचे भेटले ते हसून म्हणाले काय गंगाराम हे अरे बाप आहेस का कोण मुलाला पायी चालवतोस आणि स्वतः खुशाल गाढवावर बसून आरामात निघाला आहेस अरे मुलाबद्दल काही माया हे ऐकून गंगाराम चांगलाच खजील झाला मग करावे तरी काय असा त्याला प्रश्न पडला एकदम त्याच्या मनात आली आपण दोघेही बसलो तर तो म्हणाला महादू असे कर तूही बैस मागे आपण दोघेही बसलो म्हणजे मग आपल्याला कोणी बोलणार नाही कोणी नावे ठेवणार नाही बस बस मग दोघेही बसले गाढवावर त्याला वाटले आता आपल्याला कोणी बोलणार नाही एवढ्यात त्यांना काही लोक समोरून येताना दिसले त्यातील एक जण म्हणाला अरे गंगाराम काय रे हे भीत भीत गंगारामने विचारले काय झाले चुकले का काही आमचे लोक हसले त्यातील एक जण म्हणाला अरे तुम्ही माणसे आहात का गाढव गंगाराम म्हणाला असे काय केले आम्ही अरे गंगाराम एवढ्याशा या लहान गाढवावर कोणीतरी एकाने बसायचे का दोघांनी तुम्हाला काय दयामाया आहे की नाही हे ऐकून दोघेही खाली उतरले ऐकावे तरी कोणाचे हेच त्यांना कळेनासे झाले मग महादेव वडिलांना म्हणाला बाबा आता असे करूया आपणच या गाढवाला पाठीवर घेऊन जाऊया कपाळाला हात लावून गंगाराम म्हणाला महादेवा तरी लोक म्हणतील अरे तुम्ही माणसे आहात का गाढव हो। पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपलं पाठ्यपुस्तक जर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद